हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. तर आमच्या इकडे एवढं पाणी चालू आहे की सगळं आमचं दार शेवायलं. बंधून पा गाडीवरचा कागद दिला इकडे टाकून. आणि कपडे नाही वाहू राहिले, दोन तीन दिवस झाले कपडे बाहेर टाकायला चान्सच नाही आहे कपडे. आणि आमच्या बाया आम्ही बांधल्या अंदर कोठ्यात, मस्त बसेलाई पसारायला आहे कोठ्यात. एकदम असं बारीक बारीक पाणी चालू आहे, एवढं काही जोरात नाही, पण दोन तीन दिवस झाले चालूच आहे. बाहेर निघायला चान्स नाही. कालपासून बकऱ्याले चारा आणून ठेवला, बकऱ्याले चारा नाही लाव लावणं झाला, एवढं पाणी चालू आहे. तर चला मग आता मी घेऊन घेतो चहा, नंतर लागतो कामाले. रुपाचं काय चालू आहे पाहतो पहिले. रुपाचं चालू आहे स्वयंपाक आणि दादा खाऊ राहिले नाश्त्यात भेळ भाजी झाली रुपाची तर. आणि मी मी पेतो आता चहा. कोण कोण पेते बाई चहा? कोण नाही पेत? असं कसं झालं आज कोण नाही पेत? कोण
संजू पाटील
काय सांगते?
नेला खायाच्या गोठी.
कोणाच्या माय
अटी गेलो पाहुणे डॉनले त्याच्या घरी.
डॉनले डॉनले तेरी मग खायचंच असते सगळं काही दुनियेत, खाणे आणि जगणे. चला चहा घेतल्यावर लागतो आता कामाले. बकऱ्या बांधल्या इकडे, मस्त चारा खाऊ राहिले.
वाजते ना ते पट्टी.
बकऱ्याचं झाड झूड करून घेतो आता मस्त.
कुठे बांधा लागते ते झाडाले.
आणि आवरता हा पसारा म्हणजे कुठं तिकडून खाली झालं
एवढे आले पुरते का मग ते वाजते तर?
हा
पसारा आवरल्यावर.
एवढे आले पुरते का पुऱ्या वावराले चारीच
पुऱ्या वावराला काय
मोंदा फेकून दिली सारखी वाजते.
पाय ना आणून काय कोणा माणसाच्या वावरात.
आंघोळ द्यायचं कोण राहिलो मिस राहिली का एकटी?
इकडून आपल्या कोपरे जोडून डायरेक्ट त्या मामाच्या तटलो. ते मामान पुण्या रोयले तटलो. तटलो पुरीन ना.
पळली केवढी ग?
पंचेचाळीस रुपयाची वाजते ना ते सर सर.
हवा असली की वाजत असेल ना ते पाण्यात नसेल वाजत.
हा.
लोकांना लय बांधलेलं आहे असं. कसं कायची आहे ते?
काय प्लास्टिकची.
टाकला ना.
प्लास्टिकची आहे का? ते भेटू राहिलं का आता?
त्याचा टाकला.
पहिले ते कॅसेटा बंद झाला, आता कॅसेटा बंदच झाल्या.
ते बंद झाल्या ना आता कशी.
रेडिओच्या कॅसेटा.
खात नाहीत बा ते चारा, पाहतात त्याले तर ते तरी खातात, खराब करतात आले.
म्हणजे रोज ती खातात नाश्ता ती खातात का?
नाही ना व, मग टाक्याचं काम नाही त्याले, खातात बसतात खातात बसतात. आज काय जाते वावरात
ते पट्टी बांधीन ना बाई हो, हरण्या निराना केला.
सगळ्याचे हात ना माय पिकव, एवढं कुत्र्यासारखं करा. सगळ्याचेच खातात का आपल्याच वावरात आपलंच हे लागलं का त्याले? आपणच निरा चोवीस तास हा वावरात कामाना धंद्याचे झडी पाण्याचे.
खोपडी आहे म्हणून जागा बसू राहिले तुम्ही, नाही तर खोपडी नसती तर काय केलं असतं?
मागच्या वर्षी का नव्हती का आपली खोपडी?
काळी नाही जात.
दिवा आ
मातीच नाही पाहिजे.
अरे अस्सल बिसल आला तर मग
अस्वल आला तर आला. खाऊ दे.
माणसाचे केस नाही पेटत डोसक्याची माती काळी लाल पाण्याच्यानं का अस्वल कधी पेटीन?
अस्वल गट राहते.
अस्सल का वला होत असेल का मस्त झाडाखाली थांबत असे.
केस आहे ना दिसते अस्वल गेंडा. आता तर निरा चिपला असेल पाण्यानं.
लंबा सात असते पण ते केसच असतात म्हणतात मोठाले.
ते केसच असतात भलतीशी वाळलेल्या अंगावर. ते अंगावरले केस आहे ते वाटते मोठे.
लय मोठाले असतात ना त्याचे केस. एवढले असे असे चालले लंबे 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 असे त्या हिरटीसारखे.
हम्म. ही मातीच आहे ना सगळी, ती काय ठोकू हे. एवढी माती जर बाहेर नेली तर मग तर ती डाबरच पडते सगळी. असं नाही कुठे हालू राहिले बकरायची.
काय कशी उभी राहते ते कसं आहे, एक एक पान खाते तर ते नाही खाऊ देत ते.
हा ना, म्हणून म्हणलं त्या याले बांधतो मी त्या ठुण्याले ना, आपच बाजीवर खातात ते चारा, पण नाही ना, नाश करतात म्हणतात.
असे खाली संकुलानं पडला खात नाहीत ना इला.
तिले खाऊ नाही देत ते, आडवी उभी राहते न तिच्या. करू का आता हे, घेऊ का करून एवढं मोडू का हे?
का?
हे मोकळं होते न बकऱ्याला बसायला बी.
हो, कुटार मग तिकून होऊन कुटार करा लागते ते सरकट.
उच करतो ना मग.
हम्म.
तसा बी आता झाडी पाण्याचा दिवस काही जात नाही लवकर.
हे कोपऱ्यातली कुट्टी सबन तिकडे घ्यावं लागते.
हं.
आणि
तरी हे मोडमाड होते, तसं नाही होत मोडमाड. ते ओली ओली अठी लावतो, कुडली कुडली घे तिकडे.
काय लेव हे मोडून टाकतो आपण, इकून जाऊन कुटार भरतीन नाही.
हे फसते ना मग हे.
मग तेवढ्या पुरतं वर लोटतो ना मग मी हे पाय ना निरा आहे.
हं?
घरादारातल्यापेक्षा कुटारातच लय जास्त धिंगाणा होते आपला. रोजचं काम जसं कुटारातच आहे यायचं, बरोबर करत नाहीत ना पद्धतशीर.
कुठं?
मुळा नाही म्हणून ते ना ही एवढी मोठी फरशी लावली, पण दुसरा काही जुगाड नाही केला. मला तर असं वाटतं याच्यावरच चूल मांडा. त्याच्यावर चूल मांडली की नाही जास्त हे नाही होत नाही.
हं.
हे ठेव बाजी खाली. ही कोळशी कोण घासते अंदाज?
आणि मीच घासतो मग त्याला चिलम करून ठेवतो. मी घासतो.
हे पाहिजे हो पेंचीस. आणि लवकर त्याला पेंचीस घरातली
बंट्या पेंचीस आण रे बाबू, आण रे. हा पसारा आवडते ते ठरला लय दिसून राहिलं ते ढगारखाना तर.
जवळपासचा नाव एवढ्या दुरून आणाव का डोसक्यावर चारा. दत्ताय दत्ताय तुले भारी आहे. याची घडी करतो ना कसं काय कसं कडक लय हाय याची. ओ my, काय फुटलं?
शिशी टाकली त्या
असे रिकामे धंदे नको करत जाऊ तू. काय शिशी टाकली?
त्या याची पाण्याची ती लाईन बिसलेरी.
ढाकणा सुद्धे काय येते का नाही? आंघोळ केली माया आज सकाळीच आंघोळ करून बसली तू. तो कुठे चालली? कुठे गेलते हो तू? हा विचारलं तरी सांगत नाही, आली तर सांगत नाही. हे पा एकदम चकचक पसारा आवरला आज. आता लय मोठी जागा सुटली. आणि हे सगळं एवढं काढलं.
बकऱ्या तिकून जातील मग त्या यायले तिकून तर बकऱ्या जातील ना तिकून.
हा बकऱ्या नाही जाते, त्याला आखूड बांधलं की इकडेच राहतात ना ते. आता खुटाई फिट केला ना बरोबर, त्या लाकडाले बांधलं की बस.
हो, आता लाकडाला बांधता येतं. दोन्ही इकून लावल्या का त्याला हे टेकण्या बऱ्या लावल्या.
हम्म मधात लाकूड फसवलं. आता अंग धुतो बाई मग. लय रखरख काम झालं आता.
आता जसंच तसं राहू दे जाते.
आता कोण करते माई इथं पाहतो आता असं जे कुठं.
हे चूल पेटवत जाय आता.
हो.
मस्त दिसते हे. ते लय भूताची खाईत दिसते इटायची चूल. सारं फुटल्या ते इटा. अंग धुतो आता मी. या बकऱ्याला चारा लाव जातो तू. ते काय खाऊन नाही राहिलाय टायकायचा पाला.